नमस्कार आर पार न्यूज मध्ये आपले स्वागत हा तुमची चा आमची आपण पाहत आहात आर पार मराठी न्यूज ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने सर्व पत्रकार बांधवाचं मी हार्दिक स्वागत करतो आज या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने लाईव्ह होण्याचे कारण सॉरी आमच्या जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते संदीपांताते हजारे तालुका अध्यक्ष हिरवे मराठा आघाडीचे तपश साहेब जिल्हाध्यक्ष तालुक्याचे अध्यक्ष ढावारे साहेब या सर्वाच्या वतीनं मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो तुमचे रमाई नगरीचे रहिवासी चंद्रकांत नामस्के या पत्रकार परिषदे निमित्त लाईव्ह होण्याचं कारण म्हणजे काल जो प्रकार घडला जे तथाकथित नेत्यांनी जो उपोषणाचा खासदाराच्या एक मानसपुत्र म्हणून त्यांनी जो उपोषण धरलं रामायण नगराच्या जनतेशी वेटीस धरून त्या संदर्भात आज आमचे ज्येष्ठ नेते त्या खासदारे या पत्रकार परिषदेत सविस्तर विस्ताराने मार्गदर्शन करते आज या ठिकाणी एक असा की प्रश्न आर के आम्ही अठ्याहत्तर पासून जाडा देत आलो आज सांगण्याचा उद्देश असा आहे किंवा या ठिकाणी आज गारांचे प्रकरण कुठे चालू आहे सध्याच्या परिस्थितीत आता काही लोक दराली ठरले ठेच्यात काही लोकांनी म्हणजे बिन तीन पकडले कुठं काय झाले कोणत्या शासनाचे ठिकाणी प्रकरण चालू आहे काय ठिकाणी चालू नसतील तिथं जिथं असतील तिथं आम्ही आता मी सांगतो तुम्हाला यावेळेस एकोणीसशे अठ्याहत्तर पासून आम्ही या घरन प्रश्नावर दारू आणि तेच तारखा आणि आपले आमच्याजवळचे आप काय गाव गेले असतील त्या ठिकाणी आम्ही त्या काळात ब्याऐंशीच्या काळात गरण म्हणजे गारन अतिक्रमण करून त्यांच्या पदर पाडून ती जमीन दिली त्यांच्या नावे करून दिली काही ठिकाणी सध्या पासष्ट ठिकाणी की आमच्या आमच्याजवळचा काय भाग या ठिकाणी आम्ही मेंटी नंबर केलेले आहेत लोक आणि त्यांना एक पोटपाऱ्याचा प्रश्न त्यांचे जिवंत प्रश्न जे असतो पोटपाऱ्याचा महत्त्वाचा ते आम्ही आत्तापर्यंत सोडी चालू ना अजून मी आमचं जे काय बाकी जे राहिले नाही त्याच प्रकरण त्या त्याबद्दल मी लावा चालूच आहे आता त्यातला एक मुद्दा एक की आज केच केच शराब आता का किंवा टीचे यायचे काय यावर आहे घ्यायचे का ते आम्हाला काय घेण देणं पण ज्या ठिकाणी काय तथाकथित सयघोषित जे पत्रकार म्हणते दलिताचे त्यांचं काय योगदान नाही माहिती की आमचे बच्चे पण आम्ही स्वतः ते रमानगर मी आठवले सराला बसून बोलून ते बसून येतं दोन तीन वेळेस त्यांना संरक्षण दिलं जात आता काय त्यांनी जाऊन आपलं त्या लोकांना दिली काय केलं आणि त्यांनी आपल्याशी केलं आता त्या लोकांना माहिती आहे की आता हे त्या बरोबरच आहे मग आमची मागणी काय त्याबद्दल तेव्हा त्या ठिकाणी यांना घरं बांधून देण्यात आणि जे ते पावसाळ्यात अशा लोकांना सावधला पाहिजे याच्यात दुसरी एक गोष्ट म्हणजे की खासदार साहेब आपले किचे त्यांनी सगळं तपशील जाऊन टाकलं पाहिजे सगळं काय आहे खरी बरे काय नाही ते पाहूनच तिथं जाऊन भेट द्याणं कुठं काय करणं एखाद्या कायद्याचे पाणी राखून त्यांची इमेज त्यांनी खराब करून दलितांनी केलेलं आहे त्या ठिकाणी शासन दरम्यान होईलच ना काय असते जे होईल शासना मार्फत ते कधी कधी होणारच त्याच्याबद्दल काही त्यांनी काळजी करत गेलोच नाही काळजीशी ज्या बाजू असत्या त्या होत्या आणि आमचं म्हणणं आहे किंवा त्या ठिकाणी काही लोक जे राहतात जे सध्या काय परिस्थिती त्यांना त्या ठिकाणी घर बांधून देण्यात येईल आणि जे ब्लॅक हे इथं एक बंद व्हावा आणि कुणी आमच्या घुसखोरी करून जे पुरवी असतील कोणते दलित दलित करण्यात हे याचे म्हणणार आहे त्यांना म्हणजे शासनाने त्यांच्यावर दक्कल घ्यावी आणि त्यांच्यावर आशिष पोटेल कॉरेक्शन प्रोग्रामच्या लोकांना खुशित असतील त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात जे आता जे काही क्लिप जी हे झाले वायरले वायर हे झाले ना व्हिडिओ क्लिप त्याच्यात म्हणजे ती तुम्हाला दिसतेच आता ते सात काही मोठं पण द्यायचे का तू नाही करा आणि त्याला करा क्लिप आणले त्या मार्फत त्याच्यावर हे करा तुम्ही अशा लोक म्हणजे आरोप करतात पण नेमका नाव निश्चित कोणावर आरोप करायला लागला माझी नगर शोक माहित नाही का सगळ्या माजी नगर शोक केस मध्ये आणखी नाही सध्याला उपोषण त्यांनी बदरंग पण तिथं भेट दिली तिथं अशा माणसाचा लाभ दोन त्यात त्यांचा मोठा काय आता यापुढे आपण एक दलित चळवळीतील पॅन्थर म्हणून तुमच्याकडं दलित समाज बांधव समस्त बीड जिल्ह्यामध्ये काय मराठवाड्यात पाहतोय त्या त्या तर आपण पॅन्थर स्टाईलने आंदोलन छंडणार का हो तिथं जर काही जर प्रकार झाला तर पॅन्थर अजून आम्ही जिवंत पाहिजे पॅन्थर म्हणून नावाला आम्ही हार आम्ही पक्ष जे आता आहे तो ऐंशी टक्के सामाजिक आणि आम्ही सामाजिक बंदच वाहतो अजूनही म्हणून आम्हाला काय हार घ्यायचं काही काही नाही आणि अठ्याहत्तर पासून आज पंचायत तालुका अध्यक्ष राज्य दिसतो सगळ्या गोष्टी अध्यक्ष उपाध्यक्ष जिल्ह्याचा प्रकाराध्यक्ष हर गोष्टीला वेळ राजकीय आणि कोणत्याही गावात जाऊन जिल्ह्यात त्या गावात तुम्ही पोहोचलेलो आहे आणि गायरांचे तात्पर्य पण असे ते सगळ्याला सोडून जाऊन प्रयत्न केला जिल्ह्यात मी आपल्याच तालुक्यात नाही आणि हिता लिहित एक, एक माणूस स्वतः ब्लॅकमेल करतो आणि ते सगळे बघत आहेत हे बरोबर नाही आजची जी पत्रकार परिषद आयोजित केली हे नेमका मेन विषय काय आहे मेन विषय तेच त्याच्यावर एक आमचं काम नाही तो काय आणि त्यांच्यावर माझी रिपब्लिकन फार्टी ऑफ इंडियाचे सर्कल अध्यक्ष असतील सर्व आम्ही घेऊन बजरंग बाप्पाला आणि त्याचा जॉब विचारण्याशिवाय राहणार आम्ही आणि मोठ अँकर आहेत आणि बजरंग बाप्पाला त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी आणि दर कर, एक त्यांनी आदरणीय संदीपांचे आजारे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही घेराव घालणार आहे आणि आता प्रश्न विचारणार आहे त्यांच्यावर का काळत करणार आहेत त्या तथा दलित नेत्याला म्हणून घेणार आमचा एकच तालुक्याचा वाघ आहे दलित नेता गारंजे मी चंदन सागावला गारंजे मी रुपयाने घेता त्यांच्या नावावर साधना केल्या उंदरीने केले असे संदीपांचे आजारे हे दर हे त्यांनी नेते त्यांनी वर बोला न्याय देणारे असे आमचे आदरणीय संदीप पांजे आजारे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही धान्यवाद चालू करून आणि तालुक्यामध्ये वातावरण असं या काढूया तथाकटीबद्दल काल जी व्हायरल महाराष्ट्रात ही फिरत आहे त्या नगरच्या महिलांना भोळ्या बाबड्याला सोबत घेऊन कोण चंदा वसूल करून स्टेज मारून उपोषणाला काही बसणारे माजी नगरसेवक तथाकथित दलिताचे नेते म्हणणारे असे हे पुढाऱ्यांना जी महाराष्ट्रात व्हायरल आहे ती वीस ते पंचवीस गुंठे दे मला आपण मिटवून घेऊ हे अशा दलित पुढाऱ्याचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तर्फे मी जाहीर निषेध करतो आणि आपल्या तथाकथित पुढाऱ्यावर तात्काळ गुन्हा दाखल झाला पाहिजे त्यासाठी मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे माझे आदरणीय नेते संदीपांजी हजारे यांच्या नेतृत्वाखाली गोवा गुन्हा दाखल होत नाही आम्ही पहिले पॅन्थर आहोत आणि आमच्या रक्तात पॅन्थर आहे जर भोयाबाबड्याला फसून कोणी अशी जमीन मागत असेल गारण जमीन गुंठे मागत असेल तर त्या त्यासाठी त्यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल झाले पाहिजे हे मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा ता, तालुका अध्यक्ष या नात्यानं मी पत्रकार बांधवांना असं जाहीर आवाहन करतो की असा कुणी बी काही कोणी दलित नेता असेल आणि गोळ्याबाबची फसवणूक करीत असेल आणि उपोषणाच्या माध्यमातून कुणी जर कोळी बांधण्याचा प्रयत्न करीत असेल तर पत्रकार बांधवाला मी नम्र विनंती करतो की तुम्ही बी तुमच्या लिखाणातून आपल्या पुढाऱ्याला जप म्हणजे हे बसले पाहिजे तुमचे लेखनीतून त्यांना बी जर बसली पाहिजे म्हणून मी विनंती करतो की आपले तथाकथित पुढारे आता जयंतीच्या टायमाला मी स्वतः अकरा हजार रुपये ते स्वतः माझ्याकडे अकरा हजार रुपये मी बाबासाहेबांच्या जयंतीला दिले पावती फाडली ते म्हणले की हिरवे साहेब आम्ही दुसऱ्या दिवशी त्याची हिशोब देऊ तर ते प्रत्येकाकडून पाच पाच हजार रुपये ते घेतलेले आहेत ते लोक आमच्या ऑफिसला येऊन त्याने भेट दिली हे असल्या पुढे मी तात्काळ गुन्हे दाखल झाले पाहिजेत चंदा वसूल करणाऱ्या आता कधीच माझी नगरसेवकावर तर आमच्या ज्येष्ठ नेत्याच्या आदेश आदेशानुसार सर मी परवानगी घेऊन मी आमचे रमाई नगरचे जे तीन बटे एक आणि तीन बटे दोन रमायनगरच्या लोकांना आणि नगर परिषद आहे ती त्यांना न्याय देण्यासाठी आणि रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं आम्ही मोर्चा काढू आणि ह्या लोकांच्या ना नावानं घर भेटलं पाहिजे त्यांच्या नावानं जागा भेटली पाहिजे असं आम्ही नगर परिषदेच्या प्रशासनाला आणि नगराध्यक्ष असतील अगर त्यांचे गटनेते कुणी असतील आमचं राजकीय काही सोयी पण असेल पण गरच्या लोकांसाठी मी तात्याच्या नेतृत्वाखाली तात्याला सोबत घेऊन मी मोर्चा काढलेला आहे है ह्यांच्यासाठी उपोषण केलेला आहे आणि माझ्या नेत्यानं त्यावेळेस कुमाव साहेब होते कुमार साहेब म्हणजे त्यांना उठवण्याचा आदेश आलेला आहे मी संध्याकाळी अकरा वाजता गेलो आणि मी तात्याला फोन लावला साहेब दोन दिवसाची मुदत द्या आणि माझ्या नेत्यानं द हेल तंत्र नेत्या ह्याच्यासाठी म्हणतो माझे संदीपानजी हजारे त्यांनी आठवले साहेबांना ला फोन लावला आणि एसपीला आणि कलेक्टरला ती पोझिशन ठेवायला आली माझ्या संदीपान हजारेच्या नेत्यामुळे रमायनगर बसलेला आहे आणि इथून आमची राजकीय काही बी युती असेल साठे साहेबांच्या वेळेस आम्ही अरुणबाई सोबत गेलेलो होतो तरी तात्यानं आमच्या सांगितलं की रमायनगर साठी त्यांचं नावा घरकून झालं पाहिजे आणि त्यांच्या नावावर जागा झाली पाहिजे ह्याच्यासाठी तुमच्या तुमच्या सोबत आम्ही तडजोड करणार नाही असं आमच्या नेत्याने ठरकावून सांगितलेलं आहे आणि तात्याच्या तात्याच्या आदेशाला बाळवून मी mm -hmm. मोर्चे काढलेत उपोषण केलेत आणि त्यांना शंभर टक्के आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया रमानगरच्या साठी आम्ही कटिबद्ध आहोत त्यांना त्यांचं संरक्षण करण्यासाठी त्यांना घर मिळेपर्यंत त्यांच्या बरोबर मिळत पाहिजे मिळत कसं नाही ही भूमिका आम्ही संदीप नेतृत्वाखाली मी ठेवलेली आहे पण आमच्या विरोधात काहीतरी हा स्वतः कथित पुढाऱ्यानं मुलिदा खाण्यासाठी आमच्या विरोधात काहीतरी भोळे बाहेर भडकवायचं आणि त्यांना उपोषणाला घेऊन बसायचं त्यांनाच पैसे द्यायला व्हायचे आणि माझी असं अशी विनंती राहील आपले आदरणीय खासदार साहेबांना सुद्धा आपल्या तथाकथित पुढाऱ्याला गोर गरिबाच्या धुळीतलं धुमाडलं यायला तात्काळ पक्षातून हटा हकालपट्टी करावी ही माझी विनंती आहे पत्रकार बांधवांनो आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा ता तालुकाध्यक्ष नात्यानं माझे आदरणीय संदीपान आदरे यांचा आदेश घेऊन मी यांच्या मी दर एक पॅन्थर ने ते आदरणीय संदीपान आदराला घेऊन आणि माझी जुनी पॅन्थर जुनी पॅन्थर काढून आदरणीय भद्रजी बाप्पा सोनवणे यांना आम्ही घेराव घातल्याशिवाय जेव्हा विचारल्याशिवाय राहणार नाही एवढं मी माझ्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा तालुका अध्यक्ष नात्यानं अग साधलं विनंती करतो की आता पताची गोरगरिबाची झोळी जुटणार आहे ना त्याची पात काय झाली पाहिजे असं माझं मत आहे रमई नगरचे नागरिक हा असे वारंवार वर लोकप्रतिनिधीने समज कार्यकर्त्यांनी म्हटलेलं आहे तर नेमक्या आपल्या अडचणी काय आहेत आणि आपल्याला नेमक्या न्याय पूर्वीच संघटना कोणता पक्ष देतोय प्रथम पत्रकार तर हे जे रमाईनगर ते बसलेलं आहे हे रमाईनगर बसण्याच्या वेळेस आमचे तात्या त्या ठिकाणी आलेले होते तात्याने त्या ठिकाणी सर्वांना सांगितलं की तुम्ही इथं बसा आपण तुमचा प्रश्न जो काय आहे तो मार्गी लावू आणि बसल्याच्या नंतर काही दिवसांनी त्या ठिकाणी काही लोक येऊ लागले दमदाटी करू लागले त्या लोकांना आणि मग शेवटी कसं असते बघा ज्यांना घर नाही ज्यांना राहायला जागा नाही असे मजबूर लोक आहेत त्या ठिकाणी आणि त्या लोकांना धमक्या देणं भेद असे काही जे कोणी लोक आले असते तर त्यावेळेस त्या लोकांना घाबरून या लोकांनी इकडं तिकडं म्हणजे जाण्याचा दा प्रयत्न केला त्याच्यामध्ये आणखीन कोणी नगरसेवक असतील माजी नगरसेवक असतील यांच्याशी संपर्क साधला त्या लोकांनी आणि मग त्यांनी सांगितलं बाबा ठीक आहे आम्ही बघतो कोण आहे का आहे तर अशा प्रकारे त्या ठिकाणी जे काही म्हणजे काही अगोदर गुंडागर्दी झाली हे झाली त्याच्याबद्दल मी त्यांनी थोडं तिथं त्या लोकांना धीर देण्याचा प्रयत्न केला आम्हाला धीर देण्याचा प्रयत्न केला आणि तिथून कुठं आमचे जे रमाईनगरवासी जी लोक आहेत पण त्यांनी आता बघा ज्याला भूक लागली ते कुठंतरी कुणाच्या तरी दारात उभा टाकत असतो कोणाच्या पक्षाची गरज असते ना कोणाच्या संघटनेची गरज असते तो काय म्हणतो बाबा आम्हाला कोण न्याय देते हा चला तुम्ही आम्हाला न्याय देतात का हा चला तुमच्याकडे आम्ही येतो तर अशा पद्धतीने जे कालचं काही उपोषण वगैरे झालेलं ते झालेलं आहे त्याच्यामध्ये काही म्हणजे दुमत नाही आणि पक्ष आणि संघटना हे ज्या मजबूर माणूस आहे त्याला पक्ष संघटना काही समजत नाही त्याला फक्त आपला फायदा कसा होईल आपल्याला कुठं केली आपल्या दोन मुलांना आधार कुठं राहायला होईल का आणि कोण आपल्याला देईल का असंच त्यांच्या मनामध्ये असत म्हणून त्या लोकांनी त्या ठिकाणी गेले आणि ते उपोषणाला त्यांनी साथ दिली हे तर मान्यत करावं लागेल मी पण होतो उपोषणामध्ये मी बी दोन दिवस तिथं थांबलो त्या उपोषणाला मी पण साथ दिली बप्पा आले त्या ठिकाणी बप्पांनी हा दिलेलं आहे ये की बाबा आम्ही इथं तुम्ही पक्के घर बांधा म्हणजे बाप्पा काय म्हणले पक्के घर बांधा मग आमचा बाप्पाला एकच प्रश्न आहे तुमच्या की पक्के घर बांधा पण आम्ही बप्पाला म्हणतो की घर बांधा मग ज्या माणसापाशी घर बांधायला पैसा आहे तुम्हाला जमीन घेऊ शकत नाही का फ्लॅट घेऊ शकत नाही का मग त्या ठिकाणी बाप्पानी असं म्हणायला पाहिजे होतं माझं मत आहे की मी तुम्हाला या ठिकाणी घरकुल मंजूर करून देतो आणि तुम्ही इथं घरकुल बांधा तर अशा म्हणजे त्या उपोषणामधला त्या दिवशीचा विषय आहे परंतु पहिल्यापासून जे साथ दिलेले आहे ते आम्हाला संदीपांचा त्यांनी साथ दिलेली आहे आम्ही मूलचे पॅन्टर आहोत आमचा पहिला जो पक्ष असेल तर आमचा रिपब्लिकन पार्टी रामदास आठवले साहेबांचा पक्ष आहे आम्ही लहानपणापासून त्या पक्षाचं काम केलेलं आहे माझे वडील त्या पक्षामध्येच होते मी त्या पक्षामध्येच होतो माझा मुलगा ह्या पक्षामध्येच काम करतोय आमच्या घरामध्ये कुणी काही नोकरदार नाही काय नाही राजकारणी नाही काही नाही आणि आम्ही अशा प्रकारचे आहेत आम्ही त्या ठिकाणी प्लॉट धरलेला आहे मी सकाळी लखन भाय्याला बोललो ते शिलेप आली बाबा माझ्याकड त्यांनी म्हणले बघितली का तुम्ही म्हणता हो बघितली मग म्हणते मग काय करायचं म्हणलं काय करायचं आम्हाला जे साथ रमाई नगर बसलेला आहे त्या ठिकाणीच रमाई नगर बसावं हीच आमच्या म्हणजे इच्छा आहे आणि बाकी काय म्हणून काही ऐकलं ऐकलं ना ऐकलं संवादाबद्दल आता काय आहे आता संवाद तर आहे आवाज वर आहे रमेशचा आवाज आहे कपिलचा आवाज आहे जो भारत गुन्हा ऐकतो किंवा जो आपल्या देशाला विकतो किंवा जो समाजाला विकतो तर अशा लोकांचा माग म्हणजे आमच्या सारख्या माणसांनी जाऊ नये असंही आमचं मत आहे कारण कालच्या क्लिप वरून माझ्या ते आठवणी परिस्थिती क्लिप मध्ये आमच्या व्यवहार झालेला आहे की बाबा वीस गुंटे मला द्या आणि तुमचं ते मध्ये असं असं झाले आणि त्याच्यावर तुम्ही मग आपण जण मिळून खाऊ वगैरे वगैरे क्लिप मी एक असं म्हणजे म्हणू इच्छितो ते जे म्हणजे आज समाजाला काही निघाले किंवा भारताला विकाय निघाले असे नेत्यापासून आम्ही सावध राहावा असं आमचं आमच्या समाजाने सावध राहावं विचार रहिवाशांना एक नम्र विनंती आहे त्यांनी यापुढे तरी अशा नेत्यापासून सावध राहावे आणि त्यांच्यासाठी जो लढणारे कार्यकर्ते आहेत नेते आहेत खरे कोण आणि खोटे कोण हे त्यांनी जाणून घ्यावं आणि इथून पुढं जे खरे त्यांच्यासाठी लढतील त्यांच्या पाठीशी उभं राहावं यानिमित्त एवढंच मी सांगू शकतो